दादा वरचेवर उडायला लागलाय, त्याला स्पायडरमॅन बनायचं आहे. गाईज आता प्रँक कॉल करायला लावलाय, बघू.
तुमचं नाव सर?
मोठी आई छोटी आई काय? सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझं With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही तुळजापूरवरून जेजुरीसाठी निघत आहेत. आता सकाळ झालेली आहे, तर मी बाहेर जाऊन तुम्हाला दाखवते. या, गुड मॉर्निंग.
Good morning.
ये कसं वाटतंय आतापर्यंत, कसं वाटलं आपला प्रवास?
आता इकडे आम्ही रात्रभर वस्तीला होतो आणि एवढं मस्त सोय झालेली की आम्हाला बरं वाटलं, मस्त वाटलं एकदम.
मस्त वाटलं, मस्त या आपल्या मंगला पाटील कुटुंबाचा ह्यो पहिलाच कार्यक्रम आहे ना, पण एक नंबर झाला, म्हणजे सुरुवातच जाम भारी झाले. जय मल्हार. आणि दादा खाली गेले आणि मोस्ट ऑफ लोक बॅग्स वगैरे घेऊन खाली गेलेत. तर आता मी पण चालले. निम्या चल, झालं का? कोण आयला
कोण नाही, कोण एवढे जणांची नावं गेलेली आहेत, ते कोण नाही आलं, एकटा झोपलाय.
मग तो एकटा होता, सुखी संसार. सो आता मी या बॅग वगैरे घेऊन चालले खाली. अर्ध्या बॅगा तर मम्मी आणि पप्पा वगैरे घेऊन खाली गेले सगळ्या, ते माझी माझी बॅग मी घेऊन चालले. चला, आम्ही इकडे आहेत स्टेसाठी थांबलेत. तिकडे तुळजाभवानी मातेची सुंदर अशी प्रतिमा आहे, तर तिथे आम्ही असंच दर्शन घ्यायला आलेत. सगळ्यांची आता निघायची तयारी सुरू झाली. चला. ए पोकी, काय करते? हे ठेवायला लागले.
आता आम्ही चाललो जेजुरीला.
चला, कुठे चाललं बाबू? जय मल्हार. ये बघ ताटलाय बघ आमच्या बाबू, थंडी लागली. तर ही आहे आमची बस आणि सगळ्यांच्या बॅगा वगैरे ठेवून झालेत वाटते ना, माझीच बाकी आहे. पटकन ठेवते आतमध्ये, मग चाय पिवायला जाते. चाय चाय
यो बघ, आहे चाय आहे. तू काय काय व्हिडिओ.
पागल ले निम्या. या चला चला
चला चला चला,
वहिनी.
अरे बाटली दे ना.
Good morning, good morning.
अरे काय करते, त्यांना जाऊन दे मग. हे चला पुढे जाऊ दे.
सो आता आम्ही आरती आणि मग हरिपाठ घेणार आहेत, तर बघूया आपण कसं होते बसमध्ये.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ आळू भावारती ओ माझ्या मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा, तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. चणे खायला या चणे.
ते बसवाले नाही.
आणि अजून काय चकली आहे ना ग?
चकली चणे कोणला आहे?
हा
हे काय बीट का बीटच्या रात्री आहे.
एसी करीत होती.
कोण आहे? अजून आहे बरंच काय काय पुढं. अजून आपल्याला सोनपापडी पण आहे,
पंचा
सोनपापडी, सोनपापडी आणि सोनपापड्या पण आहे.
सोनपापडी पण आहे. सोनपापडी आले जोडीला. ए सोनपापडी आले म्हणून सोनपापडी पण आणलेली आहे आम्ही. आणि ती नंतर खायची, आता नाही खायची, ठेवून दे.
पप्पाला झोप आले. सो गाईज आता आम्ही इकडे ना नाश्ता करायला थांबलेत. वैदू काय पाहिजे तुला? काय पाहिजे
काय पाहिजे? जेसीबी. हे बघ काय बघ.
याला? फक्त जेसीबी आणि ट्रॅक्टरच पाहिजे, खावायला पण तेच द्यायला.
ए वैदी हे बघ.
खा तोडून.
तोडून खा.
आता तोडते बघ कसं. सो आता आम्ही ते मिसळच मागवले सगळ्यांनी. काय सकाळी तेच बरं वाटते खायला.
यार पुऱ्या
ठीक आहे. निम्या मिसल कशी होती?
एक नंबर.
मस्त ना? ते प्लेटवरचीच समजते.
एक नंबर मिसळ होती आणि मला तर खूप आवडली. मी खातेच आहे अजून जाऊन.
हा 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 खा तू.
दही पण जाम भारी.
तुम्हाला काय वाटतं डोसा कसा होता?
वहिनी काय खाल्लं तुम्ही?
बडीशॉप.
बडीशोप खाल्ली फक्त. सगळी आहे आमची बस मधली गँग. काय खातो? याली बघ कशी आईस्क्रीम घेतली. आईस्क्रीम तर सगळं घालवी
बाबू
जे खालची
ना अर्धी.
बाबू अशी काय
पडल ते आता.
हा खालती पडल बोलून बोलून अर्धी तर दादानीच खाल्ली. तर तुम्हाला मी आमच्या बसमध्ये काय चाललंय ते दाखवतो. वेट.
ऊपर का तो क्लियर हो गया क्या?
काय
गौरव फोटो काढते का आपलं?
ठीक है, मैं उसको
काय काय या?
अरे दाखव बा. कोण आहे? कोण आहे?
मगारीचं बघ, मगारी नुसती खावायची पार्टी चालली. ये आउट झट्टा सोडला.
गाववाल्याची दुकान तिकडे मागे दुकान खोललेलं आहे, दुकान खोललेलं आहे.
मागून अख्खा खाऊ पुढे पाठवला जात आहे, पुढची फक्त खावाला दे, पुढे पाठव. दादा वरचेवर उडायला लागलाय, त्याला स्पायडरमॅन बनायचं आहे. यो काय चाललाय.
ए वैदूचा पप्पा टार्झन झालेला आहे.
आता आम्ही हॉटेलला पोहोचलेत. कसं हॉटेल आहे वगैरे तुम्हाला मी दाखवतेच पुढे गेल्यावर.
आणि सनी पण आम्हाला मध्ये भेटलाय.
सनी आमचा सगळ्यात पहिला आलाय आज.
सर्वात पहिला म्हणजे एक तास झालेला आम्ही आधी आलेलो
एवढं एकदाच झाला. सुनबाई कुठे आहे?
वरती.
ओके थांब बघते, हॉटेल दाखवते मी तुम्हाला आता. तुम्ही कधी आली? आता आली. ए वैष्णवी, झोप आली तुला? हे आमचं आजचं स्टे साठी हॉटेल आहे. सो अंदर से देखती हूँ कैसा है.
ये ग पोरी.
चल चल
ये ग न्याय ये.
चारच जण सांगितले.
हा बस.
पहिल्या आला होय.
बाई, चला चला. चावी काय आहे? चावी. हॉटेल तो एकदम अच्छा दिख रहा है. चावी कुठे आहे? चावी, चावी किती नंबरची आहे? दोघ जण बघ, दोघ जण, दादा आणि बाबू. बाबूला तर मस्त मजाच झाले. सो आता मी रूम दाखवते आमचं कसं आहे. छान आहे. रूम मध्ये एंटर झाल्या झाल्या सगळी सुरू झाले. खंडोबाची कारभारीना झाली बानू. जुगाड जुगाड जुगाड. जर हॉटेलमध्ये चार्जिंगचं पोर्ट कमी असतील म्हणून आमचे सागर म्हणजे आमच्या डीजे पप्पानी पहिलाच ये एक पोर्ट घरूनच घेऊन आले. भारी ना. ये बघा यांच्या कमाल आहे. आता आम्ही जेवायला चाललो, बघूया काय मेन्यू आहे.
बटाटे देऊ का? थांब थांब एक मिनिट थांब.
आजचा मेन्यू डाल भात आणि वालाची भाजी. ओय जेवायला या. लवकर बोलवलं नाही, आता गोलावाला चाललाय.
गोला तर बर्फ संपत आलाय.
अय्या
लवकर जावा, तुम्हाला गोला पाहिजे तर.
काय कणासाठी घेतलाय? पाणी आहे. आ!
गोला मागता है हमको.
तो कागज गोला आहे तो. हे प्लॅस्टिकचा गोला आहे. प्लॅस्टिकचा.
याला प्लास्टिकचा दिलाय ना, मला कागदाचा दिलाय.
बायाचा गोला काय बरफ खपलाय.
गावरे पडेशाही आले गोला खावाला. गावात मिळतच नाही ना आमचे. तिचा बर्फ खपला.
परफेक्ट ना?
परफेक्ट. हे दादांनी तर अख्खी बाटलीच घेवायचा विचार केला. पाहिजे बाटली?
नको, जाऊ दे भैया. युपीला पण तिकीट नाही भेटणार त्याला.
भैया. हम्म. आईला आता प्रँक कॉल करायला लावलाय, बघू काय होते. तू थांब र.
गाईज, आता इकडे चालू आहे प्रँक कॉल. प्रँक कॉल चालू आहे इकडे नेहाच्या रूम मध्ये.
कोण बोलते?
वंद्याच्या बोलायला लागलाय.
मी हॅलो.
आपको गादियाँ वगैरह चाहिए क्या? हाँ चलेगा, किसको तो भेजो ना नीचे.
गाइस, अभी नीचे जाके देखते हैं.
पण सर, बेडशीट वगैरे तुम्हाला गादी वगैरे ॲडजस्ट होईल का? काय प्रॉब्लेम नाही ना सर? तुम्ही वायफाय कनेक्ट केलं आहे का सर? का पासवर्ड घ्या ना तुम्ही. पासवर्ड घ्या सर. इथे आहेत तुम्ही सर रूममध्ये? तुमचं नाव सर? भगवान पाटील. सर, पाच जण तुम्ही सांगितली होती. हो सर, नो प्रॉब्लेम सर. तुम्हाला ॲडिशन करायचं तुम्ही करू शकता. आम्ही ॲडिशन करायचं करू शकता. गादी आम्ही प्रोव्हाइड करू तुम्हाला. अच्छा, तुम्हाला बेडशीट नाही भेटले का सर? हो, आम्ही पाठवतो सर. तुम्ही तुम्ही सांगा नंतर आम्हाला, आम्ही पाठवतो. ठीक आहे. तुम्ही दोनशे पंधरामध्ये भेट देऊ शकता का जरा?
कोण आला?
कोणी वाचली वाट लागली दोनशे पंधरा मध्ये काय विचार? एकशे एक नंबर पहिला फोन लाविला आम्ही एकशे एक ला.
सगळ्यांना फोन फोन करून करून आता सगळी कंटाळले, तर सगळ्यांना समजले कोण कॉल करायला लागले, तर सगळे एक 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 करून आता आमच्याच रूमची बेल वाजायला लागले. तर दाखवतो दादा, आता स्टोरी सांगते काय आहे ते.
आम्ही करत होते प्रँक कॉल.
आम्हाला एक कॉमेंट्री आम्ही करतो प्रँक कॉल, पण आम्हाला वाटलं आम्ही एकच जण प्रँक कॉल करतो. त्याच्यामध्ये दुसरा टीम पण होती, ती नेहाची टीम होती आणि आम्ही दोघं पण टीम फसले. पहिला मी रोहनला बोलतो, रूम नंबर सांग. रोहनचा रूम नंबर एकशे अकरा मला माहिती नाही. बोलते ना नाही ना, एकशे एक मी रूम नंबर मध्ये आहो. मी पहिला फोन एकशे एक मध्ये गेला, तो माझ्या बाबाचा फोन लागला. हॅलो कोण? मी आवाज ओळखीला, बरं भाऊजींचा बाबाचा आवाज आहे. दिलं, हॅलो सर, सॉरी चुकून फोन लागला, जय मला दुसऱ्या फोनमध्ये लावतो. नंतर याचा नंबर भेटला, याचा नंबर याच्या फोन लावला. नेहालने पहिला उठला, नेहालने काय एंटरटेन केला नाही, तिला समजच नाही काय भाषा काय समजली नाही.
हा.
कारण की आम्ही शुद्ध मराठी बोललो तर तिला आगरीच येते फक्त. दुसऱ्या दुसऱ्या फोनला कामिनी उचलला. मी बोललो हॅलो कोण बोलता? ते हा आम्ही बोललो एकशे एक अकरा. हा तर मला सांगते, आम्ही बोललो काय नाही, तुमच्या रूममध्ये किती लोक आहेत? बोलते आम्ही सहा जण. पण मॅडम पाचच अलाउड आहेत, तुम्ही चावी घेताना पाच बोलले, चालणार नाही असं. ते पण आता काय तुम्हाला आता रूम खाली करा. हा? हिची हिची फाटले बोलून हिची नेहालीची आस हर्षदच्या झोपली, त्या दोघ्या उठून बसले नाही, झोप उठले. ही आम्हाला फोन करते, असं असं झालं काय करायचं? तुम्ही खरं खरं सांगितलं, हा, पाच सांगितलं ना. म्हणजे आम्हाला ती आम्हाला फोन करते, काय करायचं विचारायला.
हा.
तिला बोललो तुम्ही खरं कसं बोलली, आता वाटतं का लिहा वरती काहीतरी आपण करू, मॅनेज करू.
हा. हम्म.
ही वरती आले. त्याच्यानंतर आम्ही केला हिला ईशाला फोन. हिचा ईशाचा नंबर माहिती द्या, लावीला अननोन नंबर, ही उचलला. मी बोललो कोणतरी पोरी आहे. हा हॅलो जय मल्हार, तुमच्या रूम मध्ये किती आहे? ती बोलते हा मी आमच्या रूममध्ये आम- माझी मोठी आई, छोटी आई आणि दोन बहिणी.
ते मोठी आई छोटी आई काय?
मी बोलणार होतो मोठी आई छोटी आई दोन बहिणी, हे कसं काय? मी बोलते, मी बोललो, बघ, जास्ती जास्त
लाज नाही, कॅल्क्युलेशन नाही करते.
आणि हिने फोन कट केला. मग तिला याला केला फोन, तुला पहिला समजलं नाही कोण बोलते ना.
यो हितेनला आम्ही सांगतो प्रँक कॉल चालू आहे, तरी हितेन मस्त एंटरटेन करते.
इथेला इथेला बोललो मी ते बोललो सात जण आहेत. सात जण कसे काय, पाच जण सर असं अलाउड नाही. सांगते हा मी रिसेप्शनला भेटतो. तुला नाही रिसेप्शनला गेला तर बँडची बँड वाजल.
हा.
बोला ना आम्ही रिसेप्शन मधून नाही फोन करतो, आम्ही मेन डायरेक्ट टीम मधून फोन करतो. आमच्याकडे तुमचा डाटा आलाय, तुम्ही प्लीज वरती जाऊन चेक करा, सर्वांकडे सहा सहा माणसं आहेत वाटते. हा सर मी जाऊन चेक करतो. नंतर मला फोन करते अब्दुल नालायक साले.
यो पागल. एवढं कॉल करून झाले तरी अजून थकत नाही, तरी दुसरा एक कॉल लावलाय.
हा तुमच्या रूममध्ये किती आहे? जयेश कमलाकर पाटील. तुमच्यासोबत सर पाच जण आहेत की सहा जण? पण तुम्ही चावी घेताना तर पाच जण बोलवते सर. पण सर असं नाही चालत. आता बाकीची माणसं सहा सहा सात सात बसलेत रूममध्ये. मग आता काय करायचं तुम्हीच सांगा आता. रात्री सर रात्री जर कसं ॲडजस्ट करणार? आम्हाला गादी पण फिरवायची आहे.
तुम्ही खालच्या मजल्यावर आहेत की वरच्या मजल्यावर आहेत? वरच्या मजल्यावर दोनशे पंधराला येऊन तुम्ही भेट द्या. एक दोनशे पंधरामध्ये जा, किती जण जरा चेक करा. ठीक आहे सर.
आता येईल, आता येईल, आता येईल. आता त्यांना मी रूम मध्ये बोलवले, बघू येतात का नाही ते. मज्जा आहे नुसती.
जयेश पाटील आलेले आहेत.
जयेश पाटील.
तुम्ही किती जण आहेत? तुम्ही किती जण आहेत सर? चारच जण. रात्री रात्री कोणाला ऍडजस्ट करणार? रात्री ऍडजस्ट करणार तुम्ही? चालेल, जय मल्हार सर.
जय मल्हार. आता आमच्याच रूम मध्ये कॉल लावलाय, बघू काय रिएक्शन येतं.
तुम्हाला देतो वायफायचा पासवर्ड.
दोनशे पंधरा दोनशे पंधरा दोनशे पंधरा
हा, लिहून घ्या पासवर्ड. का मुकेश बोलू का?
Yashoda nine zero nine
हा, या Yashoda nine seven
nine
Y I Yashoda काय Nine zero.
zero nine zero.
दोनशे पंधरा
तुम्ही कनेक्ट करून बघा तुम्हाला.
दोनशे पंधरा नसेल कनेक्ट.
हां, नाही होत कनेक्ट मॅडम. हां, नाही होत का?
दोनशे पंधरा दोनशे पंधरा या.
दुसरा घ्या, दुसरा घ्या. एम यू के ई.
गाडीचा नंबर काय? गाडीचा नंबर काय?
हो, स्मॉलमध्ये मोठं ठेवा, तुमची इच्छा madam.
Manasvi वहिनी.
M U K E S H
गाडीचा नंबर काय? Mukesh Mukadam Patil.
eight
Nine seven four nine.
nine seven.
गाडीचा नंबर दिला.
Password Mukesh ए कोण नाही. सगळं लहान का मोठं तुम्हाला पाहिलं असेल ना?
हा, ही मनस्वी वहिनी होती ना?
मुकेश आहे, तिच्या नवऱ्याचं नाव मुकेश आहे. तोच बोलू मुकेश.
आता मला दर्शनाला जायचं आहे, तर आता येस आम्ही रेडी वगैरे होतो आणि मगच मी तुम्हाला भेटते. चला बाय.